काय सांगाल राज्यामध्ये सध्या पाणी परिस्थिती कशी आहे अनेक ठिकाणी टँकर लागल्याचं माहिती येते किती टँकर सध्या राज्यभरात चालले पुढची परिस्थिती का असणार आहे मागच्या वर्षीचा जर विचार केला <गशाँगा> तर एप्रिल महिन्याच्या पर्यंत जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीस टँकर मागच्या वेळेस होते यावेळेस जवळपास पावणे पाचशे चार टँकर या ठिकाणी लागलेले आहेत म्हणजे मागच्या वर्षापेक्षा जवळपास पंधराशे टँकर आमचे कमी आहे पण तरीसुद्धा पुढच्या काळामध्ये टंचाई भासेल असं चित्र महाराष्ट्रामध्ये दिसतं आहे याचं कारण कडक असलेला उन्हाळा आणि त्याचबरोबर पाण्याची जात असलेली पातळी जी खोल जाते त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आमची सगळं यंत्रणा सज्ज आहे आणि त्या टंचाईला सामोरे जाण्याकरता जे कृती आराखडे शासनाकडे मागवले जातात त्या आधारावर आम्ही पुढची तयारी केलेली आहे ए आयच्या माध्यमातून या ठिकाणी नाशकामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं या ठिकाणी भाषण पार पडलं या भाषणाच्या माध्यमातून आपल्यावर व भारतीय जनता पार्टीवर टीका करण्यात आली आहे हे बघा ज्यांनी हिंदुत्व सोडलं त्यांनी आता बाळासाहेबांचे भाषणं दाखवून काही उपयोग नाही आहे बाळासाहेबांचे भाषणं हे त्यांनीच आता पाहावे की बाळासाहेबांनी त्यावेळेस आपण काय विचार मांडले होते पक्ष कसा स्थापन केला होता आणि आपण आता काय करतो आहे तर ते भाषणं त्यांनाच लागू पडतील सुधारण्याकरता जे बापाचे झाले नाहीत ते जनतेचे काय होणार असा उद्धव ठाकरेंनी निशाणा साधला या भाषणाच्या माध्यमातून नाश्कात मी आपल्याला पहिलंच बोललो आहे की ज्यांनी विचारधारा सोडली आपल्या वडिलांचे विचार सोडले आपल्या पक्षाचे विचार सोडले त्यांनी आता कोणाला मार्गदर्शन करण्याची गरज नाही कालच्या भाषणामध्ये जर आपण पाहिलं असेल तर माझ्या शिवसैनिक बांधवानो भगिनींनो इथून त्यांची सुरुवात झाली जी बाळासाहेबांची आणि त्यांच्या आतापर्यंतच्या भाषणामध्ये हिंदू माता भगिनींनो आणि मित्रांनो असं होत होती तर भाषणाच्या सुरुवातीचे वाक्य जर त्यांनी काढलेले आहे त्यांनी बाकीच्या गोष्टी बोलण्यात अर्थ था नाही आहे यावरूनच आदित्य ठाकरे म्हणत आहेत की स्वतःच्या वडिलांचे फोटो लावा माझ्या आजोबांचे काय फोटो लावतात हे बघा शिव शिव शिवसेना शु, शु, प्रमुख हे दैवत आहे आणि हे दैवत सगळ्यांचं आहे ते वारसदार फक्त प्रॉपर्टीचे आहे त्यांच्या विचाराचे नाही त्यामुळे आम्ही त्यांच्या विचाराचे वारसदार असल्यामुळे जेवढं काम आदित्य ठाकरेंनी बाळासाहेबांच्या काळात केलं नाही तेवढं आम्ही केलेलं आहे त्यांनी उरट बा आजोबांचा फोटो लावून स्वतःचं नाव लौकिक करण्याचा प्रयत्न केलेला आहे आम्ही आजोबांचं नाव उंचावलेलं आहे आणि आजोबांचे विचार पुढे नेत आहेत हा फरक आहे मग राज्यामध्ये सध्या मराठीप्रमाणेच हिंदीची या ठिकाणी सक्ती करण्यात आलेली आहे आणि त्यावरूनच राज ठाकरे यांनी या विषयाला विरोध दर्शवलेला आहे काय सांगा मी याबद्दल आदरणीय आशिष शेलारजी असतील किंवा शिक्षण मंत्री असतील यांनी खुलासा केलेला आहे की राजसाहेबांनी या गोष्टी समजून घ्याव्या आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ त्यामुळे मला तरी असं वाटतं तो चेंडू आता सध्या एकमेकाच्या कोर्टामध्ये आहे आणि मला खात्री आहे की त्याच्यावर तोडगा निघेल काल अमोल कोल्हे जळगावमध्ये होते सरकारवर टीका केली त्यांनी की के लाडके बहिणींचे पैसे वेगवेगळ्या कारणाने तुम्ही टाळण्याचा प्रयत्न करताय त्यांचे मतं जर तुम्ही परत जर कर... पैसे देऊ शकत नसाल तर त्यांचे मतं परत करा सरकार बदललेलं दिसेल हे बघा योजना करताना काही योजनेचा लाभ घेऊ नये ज्याप्रमाणे संजय निराधारमध्ये एखादी महिला बसत असली तर तिला लाडका बहिणीचा लाभ नाही आहे त्याचप्रमाणे काही बहिणी दुसऱ्या योजनेमध्ये बसल्या असल्यामुळे त्यांना लाभ द्यायचा नाही हे धोरण पहिल्यापासनं होतं पण तरीसुद्धा सरकारने हे लक्ष ठेवलं जर त्या योजनेमध्ये त्या महिलेला बारा हजारप्रमाणे महिन्याला एक हजार रुपयेचं असतील तर पाचशे रुपये आम्ही देतो आहे म्हणजे आम्ही लाडक्या बहिणींची पैसे कट करत नाही आहे मूळ एकाच व्यक्तीला दोन लाभ मिळू नये हे धोरण होतं त्या धोरणाप्रमाणे काम करतोय त्यामुळे लाडक्या बहिणींना सोडलं लाडक्या बहिणीने यांना उपटलं पद्धतशीर त्यामुळे त्यांच्या डोळ्यात तेच दिसतं अजितदादांना कार्यक्रमामध्ये दे बोलू देऊन जात एक नाही एकनाथ सुद्धा वगळलं जातं दोन्ही नेते ने महायुतीत सध्या दुसपुस असल्याचं बोललं जातं हे बघा व्यासपीठावर ऐन ता टायमाच्या ता, आधारावर किंवा इतर कार्यक्रमाच्या आधारावर कसं ठरतं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे एका दिवस आता आम्ही छोटे कार्यकर्ते चार लोकांची भाषणाची नावं असतात पण वेळ कधी असला आणि कार्यक्रमाला जर काही वेगळं कारणं करायची असली तर ऐनवेस आमचीही नावं कट आमच्या कार्यक्रमामध्ये होतात त्यामुळे त्याच्यामध्ये धुसफूस आहे त्याच्यामध्ये भानगड आहे हे अर्थविरोधक लावतात आणि त्यांनी ते लावत राहावे